पोलीस कर्मचाऱ्यांवरील ताणतणाव वाढतोय. अशावेळी पोलीस कर्मचाऱ्यांचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी इंडोकाउंट फाउंडेशनच्या पुढाकारातून Kolhapur आतील पोलीस मुख्यालयात व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. व्यायामामुळे आरोग्य संवर्धनासह मानसिक आरोग्यातही भर पडते. त्यामुळे पोलीस दलातील कर्मचारी आणि कुटुंबियांनी या व्यायामशाळेचा उपयोग करून घ्यावा असं आवाहन Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केलं.
पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्य संवर्धनासाठी गोकुळ शिरगाव इथल्या इंडोकाउंट फाउंडेशनच्या पुढाकारातून पोलीस मुख्यालयात पन्नास लाख रुपये खर्चून अद्ययावत व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. या व्यायामशाळेचं उद्घाटन Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आलं. यावेळी इंडोकाउंट फाउंडेशनच्या सीएसआर फंडातून झालेल्या कामांबद्दल चित्रफीत सादर झाली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, इंडोकाउंटचे संचालक कमल मित्रा यांचा सत्कार झाला. सीएसआर फंडातून इंडोकाउंट फाउंडेशननं उभारलेल्या व्यायामशाळेचा उपयोग पोलीस कर्मचाऱ्यांच्या तंदुरुस्तीसाठी होईल असा विश्वास पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी व्यक्त केला. दरम्यान संचालक कमल मित्रा, सतीश भुतडा, नीरज कळसकर, बांधकाम व्यावसायिक राजेश मोहिते, अमरसिंह पाटील, पोलीस निरीक्षक राजकुमार माने, हवालदार प्रकाश पाटील यांचा फुलारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी राजेश मोहिले, अमोल पाटील, शशिकांत मोरे, वैभव कांबळे, पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, तानाजी सावंत, सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, संतोष डोके, श्रीराम कन्हेरकर, प्रवीण खानापुरे, सुरजित सिंह रजपूत यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते.